नमस्कार, दापोली किनाऱ्यामध्ये आपलं सस्नेह स्वागत आहे. आज आपण मस्त चटपटीत गवारची भाजी बनवतोय हिरव्या चटणीतली. त्यासाठी ना हे बघा, इथे गरम पाणी करायला ठेवले, पाणी उकळायला ठेवले. आपण ही गवार वाफवून घेणार आहोत. आपण हे वाटण करून घेणार आहोत भाजीसाठी. त्यासाठी सुकं खोबरं घेतलेलं आहे 2 चमचे, 1 चमचा जिरं घेतलेलं आहे, 3 हिरवी मिरची आहे 3. हे बघा, हे वाटणाची ना अशी भरड करून घेतलेली आहे. खूप छान सुगंध येतोय. आता यामध्ये आपण ही गवारची भाजी बनवणार आहोत. गवार आपण वाफवून घेतली आहे. हे बघा, गवार आपली छान शिजली आहे. आता फक्त तिला फोडणी दिली की गवारची भाजी तयार होणार आहे झटपट. ही हिरव्या चटणीची भरड पण आपली तयार आहे. सुके खोबरे, कोथिंबीर, हिरवी मिरची आणि जिरे याची भरड करून घेतलेली आहे. आता आपण गवारला मस्तपैकी फोडणी देऊया. आपण गवार बनवायला सुरुवात करूया. गॅस पेटवते. आपण गवार वाफवली आहे ना, त्याच भांड्यात आपण गवार बनवून घेणार आहोत. मोहरी घेऊया आपण, तेल. मोहरी छान तडतडली आहे. गॅसची फ्लेम कमी करते. कढीपत्ता घालूया. 2 हिरवी मिरची अशी उभी चिरून घेतलेली आहे, ती घालूया. आपण वाटणात सुद्धा मिरची घातली आहे. हिंग घालूया अर्धा चमचा. एक कांदा बारीक चिरून घेतला आहे तो घालूया. कांदा ना गुलाबी रंगावर परतून घेऊया. क्या गुलाबी रंगावर परतून झालाय. आता यामध्ये आपण ना ही हिरव्या चटणीची भरड केली आहे ना, ती घालूया. आपण या हिरव्या चटणीसुद्धा मिरची वाटलेली आहे आणि फोडणीसुद्धा 2 मिरच्या आपण चिरून घातलेल्या आहेत. तर आपल्याला किती तिखट हवं ना त्यानुसार मिरचीचा वापर करायचा. हिरवी चटणी जी आहे ना, या कांद्याच्या फोडणीमध्ये खूप छान खरपूस अशी परतून घ्यायची. हिरवी चटणी कांद्यात खूप छान खमंग अशी परतून झाली आहे. आता आपण यामध्ये ना हळद घालूया. 1 छोटा चमचा हळद मिक्स करूया. आता आपण टोमॅटो घालूया. बघा, एक टोमॅटो चिरून ठेवला तो घालूया. टोमॅटो पण परतून घेऊया छान.
आपण झाकण ठेवूया, टॅमॅटो थोडे सॉफ्ट होतील. टॅमॅटो सॉफ्ट झालेले आहेत. आता आपण यामध्ये भाजी घालूया. आपण यामध्ये ही वाफवलेली भाजी घालूया. मीठ घालूया चवीनुसार. भाजी छान अशी मसाल्यात परतून घेऊया. छान होते चवीला ही भाजी. झटपट होते ही भाजी, कारण आपण वाफवून घेतलेली आहे, ती अगोदरच शिजलेली आहे, त्यामुळे फक्त या मसाल्यामध्ये परतून घेतली की भाजी झाली तयार. हे बघा, मस्त परतून घेतली आपण त्या मसाल्यामध्ये भाजी, एकजीव झाली आहे छान आणि बघा दिसतेही छान आणि भाजी आपली तयार झालेली आहे. आता ना यावर फक्त 2 मिनटं आपण झाकण ठेवूया. हे बघा, आपली 2 मिनटं वाफ दिली आहे आणि आपली हिरव्या चटणीतली खमंग आणि खूपच छान चवीची अशी gavarchi bhaji बनवून तयार आहे. बघा किती छान दिसते. आता आपण गॅस बंद करूया. आपली भाजी झालेली आहे. शेवटी आपण अशी कोथिंबीर घालूया. हे बघा, मस्त चमचमीत आणि खूपच छान चवीची gavarchi bhaji आपली तयार आहे. तुम्ही अशा पद्धतीनं नक्की बनवून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. आणि आपला Dapolikinara चॅनल सबस्क्राईब जरूर करा. तुम्हाला आपल्या रेसिपीज आवडत असतील तर त्या शेअर करा तुमच्या मित्रपरिवारामध्ये आणि आम्हाला छान छान कमेंटसुद्धा द्या आणि व्हिडिओ लाईक करा. Thank you.